नमस्कार, गावाकडच्या गोष्टींमध्ये तुमचं स्वागत. मी सिद्धार्थ गोदाम. Aurangabad जिल्हा तसा पर्यटनाचा जिल्हा म्हणून सगळ्यांना परिचित आहे, म्हणूनच राज्य सरकारने aurangabadला पर्यटनाच्या राजधानीचा दर्जा दिला. अजंठा वेरूळ आपल्याला माहीत आहे, खास करून लेण्यांसाठी. त्यातल्या त्यात वेरूळही महत्त्वाचं आहे. वेरूळमध्ये ऐतिहासिक पर्यटन तर आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, त्याचबरोबर वेरूळ हे धार्मिक पर्यटनासाठी खूप महत्त्वाचं आहे, कारण या ठिकाणी 12 ज्योतिर्लिंगांपैकी घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग आहे आणि हे परिपूर्ण ज्योतिर्लिंग मानलं जातं.
Aurangabad जिल्ह्यातलं वेरूळ. वेरूळ हे लेण्यांचं गाव म्हणून प्रसिद्ध असलं तरी या गावाची आणखी एक ओळख आहे आणि ती म्हणजे इथलं घृष्णेश्वराचं मंदिर. 12 ज्योतिर्लिंगांमधील एक महत्त्वाचं देवस्थान. म्हणूनच श्रावण महिन्यामध्ये फक्त देशातूनच नव्हे तर परदेशातले शिवभक्तही इथं आवर्जून दर्शनासाठी येतात. Aurangabad शहरापासून साधारण 22 किलोमीटर अंतरावरचा हा घाट उतरला की हे सुंदर वेरूळ आपल्या नजरेला पडतं. पावसाळ्यात हिरवाईनं नटलेल्या या डोंगर रांगा आकाशातून तर आणखीनच विलोभनीय दिसतात. चारी बाजूनं डोंगरांनी वेढलेलं वेरूळ घृष्णेश्वर येळगंगा नदीच्या तीरावर वसलंय. जगप्रसिद्ध लेण्यांमुळे वेरूळ कधीच जगाच्या नकाशावर पोहोचलंय. घृष्णेश्वर मंदिरामुळे या गावाचं धार्मिक महात्म्यही खूप मोठं आहे, कारण वेरूळच्या घृष्णेश्वराच्या मंदिरात खुद्द भगवान भोलेश्वर महादेवाचा सहवास भासत असल्याची शिवभक्तांची धारणा आहे. किंबहुना त्यामुळेच वेरूळ इथल्या घृष्णेश्वराच्या देवस्थानला पूर्ण ज्योतिर्लिंगाचं स्थान मानलं जातं. शिवपुराण, स्कंदपुराण, रामायण आणि महाभारतातही या मंदिराचे उल्लेख सापडतात.
तर आपल्या या भारत देशामध्ये एक भारतीय संस्कृतीचं बघा अत्यंत महान श्रेष्ठत्व व्यक्त केलं जातं आणि त्या भारतीय संस्कृतीमध्ये अनेक दैवत आहेत. मग त्या देवतामध्ये की भगवान शंकराला अत्यंत महत्त्व दिलं जातं.
आणि भगवान शंकराची भक्ती सर्वजण का करतात की अत्यंत भोळं दैवत, सर्वात लवकर प्रसन्न होणारं दैवत म्हणजे भगवान भोलेनाथला मानलं जातं. आणि ह्या घृष्णेश्वराचा महिमा म्हणजे की भारतामध्ये जी आपली एक परंपरा आहे तीर्थयात्रा करणं, आणि तीर्थयात्रा भारतामध्ये अनेक ठिकाणी बघा ज्योतिर्लिंग आहेत. तसं हिमालयामध्ये केदारनाथ आहेत, इकडं बद्रीनाथ धाम आहेत, इकडं रामेश्वर आहेत. तसं या वेरूळ नगरीमध्ये पूर्ण ज्योतिर्लिंग घृष्णेश्वर मानलं जातं. आणि त्याचा महिमा असा या ठिकाणी शास्त्रांनी धर्मशास्त्रांनी उल्लेख केलेला आहे की भारतामधल्या सर्व यात्रा केल्या, मात्र जर घृष्णेश्वराची यात्रा केली नाही तर त्या यात्रेचं फळ मिळतं का ती पूर्ण होत नाही.
वेरूळच्या घृष्णेश्वराच्या मंदिर उभारणीसाठी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पूर्वजांचाही मोठा हातभार लागलाय. किंबहुना शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले यांनीच घृष्णेश्वराचं मंदिर बांधल्याचं सांगितलं जात आहे. मालोजीराव आपल्या दोन भावंडांसोबत काही काळ इथं वास्तव्यालाही होते. त्या काळी मालोजीरावांनी वेरूळमध्ये गढी उभारण्याचं काम हाती घेतलं असता त्यांना खोदकाम करताना इथं सोन्याच्या मोहरा सापडल्या होत्या. पण त्यांनी सोन्याच्या मोहरा स्वतःसाठी न वापरता त्यातून घृष्णेश्वराच्या मंदिराची उभारणी केल्याचं सांगितलं जात आहे. पुढे आनंदीबाई होळकर आणि अहिल्याबाई होळकर यांनीही 17व्या शतकात घृष्णेश्वर मंदिराचा जीर्णोद्धार केल्याचा उल्लेख इतिहासात आढळतो.
मालोजीराजे भोसले आणि बाबाजीराजे भोसले या ठिकाणी राहिलेले आहेत आणि त्यांच्या काळातली ही गढी आहे. मालोजीराजे भोसलेंच्या पाटीलकीचं गाव हे आणि खरोखर सैन्याची घौडदौड आणि त्यांचं बाणाच क्षेत्रीय असल्यामुळे त्यांना नेहमी वेरूळमध्ये जरी असले तरी फिरस्तीवर राहणे अशा पद्धतीचे त्यांच्यावर प्रसंग यायचे. आणि त्याच वेळेस या ठिकाणी त्यांच्या वाड्याचं एका भिंतीचं खनन करत असताना त्यांना एक मोहरांचा हंडा सापडला आणि खरोखरच त्यांनी वास्तविक पाहता की तो सगळा पैसा वैयक्तिक त्यांचा असायला पाहिजे होता, पण त्यांनी तो धर्माच्या कार्यासाठी वापरला आणि घृष्णेश्वराचं मंदिर त्यांनी पहिल्यांदा या ठिकाणी बांधलं.
आता आपण घृष्णेश्वर मंदिराची पुराण कथाही नेमकी काय आहे आणि इथलं आध्यात्मिक महात्म्य नेमकं काय आहे हे मंदिराच्या पुजाऱ्यांकडूनच जाणून घेऊयात.
दीपक अग्निहोत्री आपल्यासोबत आहेत आणि आम्ही आता मंदिरामध्ये जातोय. या मंदिरामध्ये खास यांच्यामुळं गर्दी थांबवण्यात आलेली नाही, तर खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी गर्दी असते. हीच जी आहे महत्त्वाची पिंड आहे या ठिकाणी आणि मोठ्या भक्तिभावाने अभिषेक करण्यासाठी जे आहे देशभरातून नागरिक या ठिकाणी येत असतात, भाविक या ठिकाणी येत असतात. दीपकजी, मला एक सांगा, काय आपल्या घृष्णेश्वराचं पौराणिक
आपल्या भारतात जे 12 ज्योतिर्लिंग आहे त्यापैकी हे शेवटचं ज्योतिर्लिंग आणि याचं वैशिष्ट्य आहे की हे एकच फक्त पूर्वाभिमुख आहे, म्हणून याला पूर्ण ज्योतिर्लिंग म्हणलेलं आहे.
नंबर 2, आपल्या स्वयंभू भारतामध्ये 4 सरोवर आहे, त्यापैकी पहिलं सरोवर भगवान शंकराने इथं मा भगवतीसाठी निर्माण केलं, त्याचं नाव शिवालय तीर्थ आहे. नंबर 2. नंबर 3, जगामध्ये दोनच अशा महाशक्ती आहे की ज्या दिगंबर अवस्थेमध्ये आहे. गुवाहाटीपाशी कामाख्या कंचिकापुरी म्हणून आहे आणि दुसरी घृष्णेश्वराची धर्मपत्नी ओढ्यायाम गिरिजादेवी, जिथं दत्त संप्रदाय नाथ संप्रदाय त्या देवीची पूजा करायचा. नंबर 3. नंबर 4, ज्यावेळेस शिव पार्वतीचा विवाह झाला त्याच्या अगोदर विनायक होता, तो इथलाच, म्हणून शंकराने पद्मपुराणामध्ये स्वतःच्या मुखाने म्हणलेलं आहे की दिवा वसामी सर्वत्रम रात्रोचैव शिवालय, म्हणजे दिवसा मी सर्वव्यापी आहे, रात्री 12 घंटे भगवान प्रत्यक्ष शिव हे शिवालयामध्येच असतात. म्हणून या ज्योतिर्लिंगाचं नाव कृतयुगे शिवालय. शिव म्हणजे भगवंत, आलय म्हणजे त्याचं घर जिथं आहे त्याच नावाने तो प्रगटीकरण झालेला आहे. म्हणून कृतयुगे शिवालय, त्रेतायुगे शिवा हा द्वापारामध्ये कुंकुमेश्वर आणि कलीमध्ये घृष्णेश्वर. भगवंत पूर्वाभिमुख असल्यामुळे येणाऱ्या भक्तांचं पूर्ण मनोकामना पूर्ती व्हावी म्हणून यासाठी भक्तगण इथं मोठ्या प्रमाणामध्ये येत असतात.
घृष्णेश्वर हे एक पूर्ण तीर्थक्षेत्र असल्यानं इथल्या शिवलिंगाच्या दर्शनाशिवाय ज्योतिर्लिंगाची तीर्थयात्राच पूर्ण होत नाही. श्रावण मासात तर इथं शिवभक्तांची मोठी गर्दी होते. खासदार चंद्रकांत खैरे ही दरवर्षी न चुकता इथं दर्शनासाठी येऊन महादेवाला जलाभिषेक घालतात.
लहानपणापासून मी श्रावण महिन्यामध्ये जलाभिषेक करतो मी आमच्या भोलेश्वर मंदिरात. तिथून जाणं खडकेश्वर आणि नंतर हे तिथे मात्र रोज करतो. आणि आताहीसुद्धा श्रावण महिन्यामध्ये मी सकाळी उठून पोथी वगैरे शिवलीलामृत पोथी वाचतो रोज एक अध्याय, आणि त्याच्यानंतर मग मंदिरात जातो महादेवाच्या. कोणतंही महादेवाचं मंदिर, एकच नाही, वेगवेगळ्या महादेवाचं मंदिर, सकाळी एक संध्याकाळी एक, म्हणजे जवळपास 60 मंदिरात त्या ठिकाणी श्रावण महिन्यामध्ये जातो. मुंबईला असेल तर मुंबईचे दोन, कुठे दोन मंदिर शोधतो, दिल्लीला असेल तर दिल्लीचे दोन मंदिर शोधतो. असं करून त्या ठिकाणी हा एक उपक्रम आहे आणि ती कृपा असते. एक मनाला संतोष, मनाला एक समाधान मिळतं की आपण काहीतरी करतो आणि आपल्याला लोकांची, जनतेची, हिंदुत्वाची, देशाची सेवा करण्यासाठी हाच आशीर्वाद कामाचा.
फक्त देशातूनच नाही तर परदेशातूनही घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी भाविक येतात. इथं आल्याशिवाय ज्योतिर्लिंगाची यात्राच पूर्ण होत नसल्याचंही ते आवर्जून सांगतात.
The experience in Grishneshwara Jyotirlingam Temple is one of the most fulfilling experience I've ever had in my life. We have been visiting all 12 Jyotirlingams.
And it's probably the best thing I've ever done in my whole life. It's elevating for the consciousness, for the soul of everybody. And I hope that my husband and I will bring this energy back home in Italy.
How many years come to you coming here?
The first time I came in India, I was only 14 years old. But since then, I have been visiting India on a regular basis, especially in the last 10 years, once every year. And during the last 5-7 years, we have been visiting all 12 Jyotirlingams. We come every year for the Jyotirlingam.
नोकरीनिमित्त परदेशी गेलेले शिवभक्तही श्रावण महिन्यात न चुकता घृष्णेश्वराच्या दर्शनासाठी वेरूळला येतात.
आम्ही दोघंही तिकडे अमेरिकेत असतो, पण ह्यावेळेस खास आम्ही भंडाऱ्यासाठी आलेलो आहे. श्रावणात आम्ही खास ह्याचसाठी आलोय की बाबा देवाचं दर्शन होईल, पप्पांसोबत होईल. आणि एवढं मोठंच देवस्थान आहे जिथे लहानाची मोठी मी झाली आहे. आज माझा बाळ आलेलं इथे, त्याचा मुलगा, माझा मुलगा आहे इथे. तर माझी इच्छा होती की त्यांनी पण यावं इथे, त्यांनी पण दर्शन घ्यावं, माझ्या हसबंडनी पण घ्यावं. आणि जसं सगळ्यांच्या पाठीशी आहे तसंच आमच्या पाठीशी पण राहील.
फीलिंग्स तो बहुत अच्छा है. ये मेरा पहली बार इधर आया हूँ अमेरिका से, बहुत अच्छा लग रहा है. बहुत पुराना मंदिर है, देख के सब आर्किटेक्चर देख के अच्छा लग रहा है मेरे को. और मेरे बच्चे का भी पहली बार है, बहुत खुश हुआ जब अंदर बैठे थे पूजा करने के लिए, बहुत शांति मिली.
गावाकडच्या गोष्टीमध्ये आपण आतापर्यंत बघितलं की वेरूळचं घृष्णेश्वर हे ज्योतिर्लिंग कशा पद्धतीनं परिपूर्ण धार्मिक पर्यटनाचं स्थळ आहे. आता वेळ झाली एक छोट्याशा ब्रेकची, मात्र ब्रेकनंतर आपण बघणार आहोत अर्थातच वेरूळ लेण्यांचं महत्त्व आणि त्याचा इतिहास. पहा फक्त news18 lokmat. ब्रेकनंतर तुमचं गावाकडच्या गोष्टींमध्ये स्वागत. आपण आज गोष्ट बघतोय वेरूळ गावाची. आपण बघितलं वेरूळ धार्मिक पर्यटनासाठी कसं प्रसिद्ध आहे. आता आपण बघणार आहोत ती वेरूळची खास ओळख जागतिक पातळीवर नेणाऱ्या कैलास लेणं किंवा सगळ्यांना परिचित असलेली वेरूळची लेणी.
2 2 2.
वेरूळच्या भूमीला जशा शिवाजी महाराजांच्या पूर्वजांच्या वास्तव्याचा वारसा लाभलेला आहे, तसाच मुस्लिम पीरांच्या परंपरेचाही इतिहास लाभलाय. इथला संतपीर शहादावल बाबा यांचा दर्गा सर्वधर्मीयांसाठी श्रद्धेचं स्थान मानलं जातं. या दर्ग्याला 750 वर्षांची परंपरा आहे.
अहो यांचा इतिहास आहे, चारी देवा म्हणजे बाबा जर्जरी जालिंदरनाथ, मच्छिंदरनाथ, गोरखनाथाची सेवा केली. मग याला मेळ वाटला. जर्जरी जर बस दुला बाबा बुरहानुद्दीन 22 खाजाजींची झोळीमध्ये हरभरे दिले आणि ते फौडीने लीक भरली. मग सारे गेले, हे राहिले. पण तो नाही गेला. मग मालिक जेव्हा गुरुचा हुकूम नाही, शिष्य जाईन कुठं? म्हणजे जा वेरूळला जा. तुम्ही डोळे धरता, डोळे चांगले करता, ज्याला नथ पोहोचलं बाळ नाही त्याला बाळ मिळालं. जे मला शिष्य जे मला मागलं ते मिळालं.
आकाशातून दिसणारी ही आहे जगप्रसिद्ध कैलास लेणी, आपल्या सगळ्यांना ओळखीची असलेली वेरूळची लेणी. सह्याद्रीच्या पर्वतरांगांच्या उदरात दडलेली ही सुंदर कोरीव लेणी आपल्या अलौकिक शिल्पांमुळे जगभरातल्या पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनली आहे. इथं एकूण 34 लेण्या आहेत. वेरूळच्या या 34 लेण्यांची आणखी एक खासियत म्हणजे ही एक संपूर्ण लेणी सुद्धा आहे. म्हणजेच एकाच पाषाणशिळेमध्ये या सर्व लेण्या कोरल्या गेल्यात. अतिप्राचीन स्थापत्यकलेचा अद्भुत आविष्कार इथं बघायला मिळतोय. म्हणूनच जगभरातले इतिहास संशोधक अभ्यासासाठी इथं येत असतात.
अनेक परदेशी शास्त्रज्ञ असेल, काही संशोधक आहेत, त्यांनी याच्यावर अभ्यास केलेला आहे आणि त्यातून त्यांना एक जे जाणवतं आहे की आमची क्रिस्टल प्लेट्स नावाचे जर्मन संशोधक आहेत, त्यांचं असं म्हणणं आहे की वेरूळची ही स्पेशली कैलास लेणं जे आहे 16 नंबरची लेणी, इथे एक अद्भुत अलौकिक अशी एक शक्ती आहे या ठिकाणी वास करते. आणि जगामध्ये खूप कमी ठिकाणं अशी आहेत की ज्या ठिकाणी सुपर पॉवर असं त्यांनी तिला एक नाव दिलेलं आहे. तर त्या प्रकारचं संशोधन त्या ठिकाणी चालू आहे आणि हे फक्त कैलास लेणीमध्येच तिला हे जाणवतं.
साधारण 5व्या शतकात या वेरूळ लेण्यांचं कोरण्याचं काम सुरू झालं आणि ते 10व्या शतकात संपलं. ही लेणी राजा कृष्ण पहिला यानं निर्माण केल्याचं सांगितलं जातं. राजा कृष्ण हा दंतीदुर्ग राजाचा काका होता, म्हणूनच लेणीच्या प्रवेशालाच प्रचंड दंताचा हत्ती दिसतोय. लेणीमध्ये भव्य सभामंडप आणि 2 अतिउंच कोरीव स्तंभ आहेत. पूर्ण आकाराच्या दगडात कोरलेला हत्ती आणि त्यावरील शिल्पकला हे पाहतच राहावंसं वाटतं. 10व्या क्रमांकाची विश्वकर्मा लेणी ही दुमजली आहे. वेरूळच्या या लेण्यांमध्ये बौद्ध, जैन आणि हिंदू धर्माचा अनोखा संगम पाहायला मिळतोय. बौद्ध धर्मियांचे चैत्यविहार आणि स्तूपही इथं पाहायला मिळत आहे. या लेण्यांची निर्मिती बौद्ध धर्मीय श्रामणेय भिक्षूच्या विश्रांतीसाठी करण्यात आली होती अशी माहिती सांगितली जाते. वेरूळच्या लेणीमध्ये महादेवाची पिंड देखील आहे. तर काही लेणींमध्ये जैन धर्मियांचाही प्रभाव जाणवतोय. तर मुख्य लेणीच्या छतावर नटराज आढळतोय. अशा पद्धतीनं 3 प्रमुख धर्माच्या शिल्पाचा अनोखा मिलाप इथं बघायला मिळतोय.
मुळात वेरूळच्या ज्या लेण्या आहेत त्या इसवी सनाचं 6वं 7वं ते 10वं शतक यापर्यंतच्या कोरलेल्या आपल्याला आढळतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे 8व्या शतकामध्ये राष्ट्रकूटांनी ही लेणी कोरली. आता हे मंदिर यापूर्वी कोरल्या गेलेले आहेत का? तर खरं म्हणजे 8व्या शतकातली शिल्पकला, खरोखर हे शिल्पकलेचं विद्यापीठ म्हणता येईल की सगळ्या प्रकारचे शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. शिल्पकलेची प्रगतावस्था या ठिकाणी पाहायला मिळते, कारण पल्लवांची एकपाषाणी मंदिर महाबलीपुरमला पाहायला मिळतात. त्यानंतर पट्टदक्कलला चालुक्यांचं मंदिर पाहायला मिळतं. एकपाषाणी मंदिरं जी आहेत ती एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधण्यात आली नव्हती. पट्टदक्कलला मंदिर बांधलं पण ते एकपाषाणी नाही आहे. मग एकपाषाणी मंदिर आणि ते एवढ्या मोठ्या प्रमाणात बांधायचं हा पहिला प्रयोग या ठिकाणी राष्ट्रकूटांनी केला आणि खऱ्या अर्थाने हा त्यानंतर शेवटचा प्रयोग म्हणावा लागेल, कारण की असं इतके भव्य मंदिर कुठेही पाहायला मिळत नाही.
वेरूळमध्ये देशी पर्यटकांना ऐतिहासिक पर्यटनासोबतच घृष्णेश्वराच्या रूपानं धार्मिक पर्यटनाचीही अनुभूती मिळते. Aurangabad शहरापासून जवळच असल्यानं पर्यटकांना वेरूळला येण्यासाठी सर्व प्रकारच्या सोयीसुविधा आणि साधनं अगदी सहज उपलब्ध आहेत. तरुण पर्यटकांची तर इथं नेहमीच वर्दळ असते.
दुरून दुरून लोक येतात इथे लेणी बघण्यासाठी आणि याचं एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की एका पाषाणात पूर्ण लेण्या बनवलेल्या आहेत. तर त्या कारागिरांना किती वर्ष लागले असतील हे बनवायला, हे आपण बघितलं पाहिजे सगळ्यांनी येऊन. आणि इथे पावसानंतर इथे धबधबे असतात, धबधबे वगैरे बघण्यासाठी खूप लोक येतात दुरून दुरून.
अभिमान वाटतो की आपण या शहरामध्ये आहोत आणि या शहरामध्ये एवढी ऐतिहासिक गोष्ट आपल्याला जवळ आहे. आपल्या खूप लांबून लोक आपल्याकडे बघण्यासाठी येतात ही गोष्ट.
तर मंडळी, ही होती वेरूळ लेण्यांची आणि घृष्णेश्वर मंदिर परिसराची नयनरम्य सफर. देशभरातले शिवभक्त श्रावण महिन्यात घृष्णेश्वराला तसंही येतच असतात. या धार्मिक पर्यटनातच तुम्ही वेरूळ लेणी पर्यटनाचाही मनमुराद आनंद घेऊ शकता. तुम्ही एकदा इथं आला तर तुम्हाला इथं नक्कीच वारंवार यावंसं वाटेल याची आम्हाला निश्चितच खात्री आहे.
धार्मिक आणि ऐतिहासिक पर्यटन जरी झालं असलं तरी या ठिकाणी खास महत्त्वाची गोष्ट म्हणजे शिवाजी महाराजांचे आजोबा मालोजीराव भोसले यांचीही या ठिकाणी वास्तव्य होतं. त्याचं एक वेगळं महत्त्व या ठिकाणी आहे. आज गावाकडच्या गोष्टीमध्ये वेळ झाली इथंच थांबण्याची. पुढच्या आठवड्यात पुढच्या गावची गोष्ट. तोपर्यंत पहा फक्त news18 lokmat.